Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आता मी चालले जिमला. आता वाजले 6:15, कारण आज धनतेरस आहे. धनतेरसच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे माझी पिटी जी आहे ती आज लवकर येणार आहे आणि त्यामुळे आम्हाला म्हटलं तू घरी झोप आता थोडा वेळ, मी पिटी घेऊन येते आणि मग तू जिमला जा, कारण जिजाला घेऊन जाणं बरोबर नाही वाटत एवढ्या लवकर. आणि ती खूप छान मस्त झोपली, माझी झोपमोड झाली म्हणून तिची झोपमोड मला करायची नाहीये. तर आता जिमला जाते, पिटी घेते आणि मग मी येते घरी, कारण आज बघू काहीतरी दिवाळी बनवायचा प्लॅन आहे. लाडू, बेसन लाडू वगैरे. करंजा तर उद्याच बनवणार आहे संडेमुळं. तर बघूयात आज दिवसभरात काय काय होते ते. Stay tune. जिमवरनं आली मी आता. काय खातं तुझ्यासाठी? बघ मी काय आणले, पॉपकॉर्न. हे बघ जिजा, पॉपकॉर्न. ऋषी, पारुशी, शंभू कोण करणार नाही. सर आता मी स्वयंपाक केलाय, घरी आले आणि कुठे ठेवली मी सांडस? पक्कड कुठे गेली पक्कड? जे असते ना आमच्या घरात सगळं इकडे तिकडेच असतं. हे बघा, मस्त अशी आता भाजीची केली आहे तर्रीची, बाजरीची भाकरी आणि भाजी कशाची केली आहे बघा बघा. सो खूप दिवसात असं सुक्का वाटाणा मी खाणार आहे. ब्लर का होते? खूप दिवसातून सुक्का वाटाणा खाणार आहे. दरवेळेस असं ओला वाटाणा आणूनच करते. आज सुक्का वाटाणा आणलाय. मस्त अशी भाजी जरी तयार केली आणि आता मस्त जेवणार आणि जाणार आहे आमची अर्धी राहिलेली शॉपिंग करायला. आणि रात्रीचा थोडा भात शिल्लक आहे, तो आता परतून घेते. आहे आमच्या जिजाचा अजून एक नवीन ड्रेस. चल जिजा. आणि आपण कुठे चाललोय जिजा आता? दूर चाललो. डॅडाला बोलून आमचं पटकन, लिफ्ट थांबवली म्हणायचं. लवकर बोलो, दरवाजा, चल लवकर. अमर पण ना. अरे लिफ्ट थांबवली आहे मूर्खासारखं. तर आता आम्ही चाललोय शॉपिंग करण्यासाठी राहिलेली. त्या दिवशी जी आम्ही शॉपिंग केली त्या दिवशी निम्मी शॉपिंग झाली होती, जिजाचीच झालेली ना, अजून माझी आणि अमरची राहिली आहे. मी ॲक्च्युली 3 टॉप घेतले होते, पण आता ते मला बायसेप्समध्ये बसतच नाही, त्यामुळे आता ते रिटर्न करायला चालले. आणि बघू आता काहीतरी चांगलं आणते. आणि आम्हाला पण कपडे घ्यायचे आणि आमच्या जिजे मॅडमनी ते सगळी शॉपिंग झाली आहे, पण मला असं वाटतं तिला एक ड्रेस घ्यावा अजून. बघूयात, चला बघत राहा. वाटतोय.
आयो आयो, बाय बाय. काय म्हणली?
श्वेता.
काय म्हणली? काय?
जा श्वेताकडे जा.
मम्मा मम्मा.
नाही, श्वेता, श्वेता गप.
काय म्हणती?
श्वेता.
इकडे ये, चल. तर आता मी चहा प्यायला घेतलाय, ह्यांनी पिऊन झालाय, पण मी पिते.
रांगोळी मस्त काढल्या.
हा, पहिल्यांदाच नावाजलं बाबा तू रांगोळी.
हा, तिकडून नाही पण तिकडून भारी मस्त दिसते रांगोळी.
मग तुला म्हणायचंय काय नक्की? इकडून नाही तिकडून.
म्हणजे असं तिकडून बरोबर दिसते.
मग उलटी कशी दिसल? अशीच दिसणार ना.
हा हा, छान छान काढली मम्माने.
तिला सांगितलंय पुसायचं नाही. जिजा पुसणार नाही ना? हा, पुसायचं नाही. हा. का मी रांगोळी काढ अमर, मी रांगोळी काढत होतो का त्यावेळेस ती नाणी नाहीत का काढली मी, त्यावेळेस जिजा म्हणते मम्मा पैसे, मम्मा पैसे, पैसे आहेत ना, पैसे आहेत ना, ते पैसे कुठे पैसे, पैसे कुठे? चल थांब थांब. दिवाळी असल्यासारखं का वाटतं तुम्हाला दाखवते बघा. सगळ्यांचे दरवाजे ओपन आहेत, सगळ्यांच्या दाराचे इथं रांगोळी. हे बघा मंगेश दादा किती सुंदर डेकोरेशन केलेले सगळं. Hello, Happy Diwali.
Hi, happy Diwali.
दाखवते सगळ्यांच्या रांगोळ्या.
माझी पण रांगोळी दिसली बघ त्याच्यात.
दिसली दिसली.
नाही, माझी माझी.
हा तुमची ना. मी रांगोळी काढली म्हणतात, माझी रांगोळी. आता मी फ्रेश वगैरे झालेली आहे, फरशा वगैरे स्वच्छ अशा पुसून घेतलेले आहेत. आणि आता धनतेरस आहे, सो त्याची पूजा मांडायची, तर त्याचीच तयारी चालू आहे. माझा हात दिसतोय का इथे? तर त्याचीच तयारी करायची. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला एक दाखवते. हा बघा, हा माझ्या गॅलरीचा व्ह्यू आहे आणि इथे मी काहीतरी डेकोरेट करायचं ठरवलंय, तर आता थोड्या वेळाने करते. ते डेकोरेशनचं सामान जे आहे ते यात आहे. तर मग मस्त असं डेकोरेट करणारे फ्लोअर. आणि मग इथलं बघू, इथे कपडे सुकत असतात, ते I think मी किचनच्या गॅलरीमध्ये सुकायला टाकणार. आता इथून पुढे इथे काहीच टाकणार नाही, इथे मस्त असं काहीतरी डेकोरेट करते.
तर आता सगळी पूजा वगैरे मांडून झाली आहे माझी आणि आता पहिल्यांदा स्वयंपाकाला लागते. तर असं काही नाही, अमर आल्यानंतरच जेवण करते मी त्याच्यासोबतच, पण म्हटलं की आता स्वयंपाक करून ठेवा जेणेकरून मला नंतर ना आरामशीर बसता येईल. आणि आज काय नाही मी करणार, काय दाखवते. तर आज करणार आहे शेवग्याच्या शेंगा. आमच्या मला बास होतात दोनच. म्हटलं की शेवग्याच्या शेंगा कराव्यात आणि भाकरी बाजरीची. सकाळी पण बाजरीचीच भाकरी केली पण it's okay, जाऊ दे. तुम्हाला आमच्या सोसायटीतले रील स्टार कपल दाखवते. हे का, हे आहेत आमच्या सोसायटीतले रील स्टार कपल. मस्त मस्त, एक नंबर. फायनली आता मी फ्री झाले आणि तुम्हाला गॅलरीचं डेकोरेशन दाखवते. असं काही खास नाहीये, बट मी खूप एक्सायटेड होते त्यासाठी खूप दिवसापासून, त्यामुळे मी तर आता जस्ट मी फ्री झाली आहे आणि गॅलरीचं डेकोरेशन तुम्हाला दाखवायचं आहे. एवढं काही खास नाही आहे, पण मी खूप एक्सायटेड होते ती एक गोष्टच ठेवण्यासाठी आणि ती फायनली मी आत्ता ठेवली आहे, त्यामुळे मग म्हटलं तुम्हाला ती दाखवावी. मिनटं. आणि ती आहे <laughs> म्हणजे ही, तर ही ग्रीन मॅट जी आहे ते खूप दिवसापासून माझं चाललं होतं की गॅलरीमध्ये मला हवी आहे, हवी आहे टाकायची, आणि तशीच ती पोत्यामध्ये पडून होती. तर मग म्हटलं ती आता इथे टाकावी. आणि आता इथे मी कपडे सुकत नाही घालणार, किचनच्या गॅलरीतच टाकणार आहे. थोडंसं इथं काहीतरी मी करायचं ठरवलं आहे, बटरफ्लाय वगैरे माझ्याकडे आहेत ते लावायचं ठरवलं आहे, बट बघूयात आता. फायनली तर लुक तर छान वाटतं. सकाळी अजून छान दिसेल, आता एवढी लाईट नाही आहे त्यामुळे छान दिसत नसेल एवढं, सकाळी अजून छान वाटेल. ए तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तू खुश होशील, I know.
काय?
गॅलरीत जा की. थांब, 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 थांब. मला गॅलरीत जाऊ दे, मला तुझे एक्सप्रेशन घेता येतील. हा, ये आता.
वाव, मस्त.
<laughs> वाटतंय का छान?
हा, भारी वाटतंय. ते अर्धीच आहेत का?
एवढेच येतं.
जिमवरती आहे की 50 भरपूर आहे.
मग जिमवरचा आणू, पण मला वाटतंय बास अमर इथपर्यंत. ऐक की, ऐक की, अजून दोन लागतील, इथपर्यंत करूयात कवर.
हम्म.
आणि ते बटरफ्लाय आणलेत ना, त्याला मी काय करते, घासते आणि उद्या कलर करून इथं लावूयात असं ड्रिल.
हम्म. हे असले केस बिस का ठेवले तिथं?
ए असू दे, केस किती महत्वाचे असतात, केसावर फुगे. ऐक ना, इथं एक असं हे लावूयात आणि इथे एक असं ती दोन आणलेत का नाही मी बटरफ्लाय, ते लावूयात कलर करून.
हा. हा. हा हा.
चालतंय का?
बरोबर, चालेल.
छान वाटतंय ना?
हम्म.
फक्त आता जाळी लावली तर मग खूप छान वाटेल.
जायला हव्या.
झाडे.
मला आज भूकच नाहीये.
काय बरं, काय खाल्लंय का?
नाही, तुझ्या आठवणीत भूक विसरले मी.
बरं बरं, काहीतरी घ्यायचं असेल, लाडी गोडी लावते.
पाडवा आलाय.
हा. ए, इथं कुठं राहतो?
पाडवा आलाय.
हा, बरं बरं, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मग.
नाही, गिफ्ट तू देणार आहे ना, सरप्राईज गिफ्ट? आ?
देणार आहे ना.
ठीक आहे. करत होती रे आता तुला काय जेवण करतो ना बघा. मला ह्याने बोलवलं आवाज देऊन. बघते ते बघा, ह्यांची कुक्कूची काय कशी चालली. तुम्ही शांत बसा बरं का, नाही तर जावा इथून, मला बिग बॉस बघू द्या. हे लागलंय ना ह्यांचं बघा. अमर, शांत बस, नाही तर जाई बेडरूम मध्ये.
म्हणते अमर.
अमर यार, प्लीज यार, सिरियस मध्ये सांगते, बघू दे जरा.